Alibag च्या बाजारात मस्तपैकी पापलेट घेतलेत. 5 पापलेट घेतली 200 रुपयाला. मस्त ताजी ताजी पापलेट आहे. आत्ताच बंदरावरून आलेली होती. मावशीने मला कमी करून दिली ते, मला मावशीने स्वस्त दिले ते. सो मी नेहमीच आता यांच्याकडून खरेदी करतो, त्यामुळं आता दिलेत मला थोडी कमी करून. मस्त पापलेट आहे, मस्तपैकी कटिंग करून घेतो आता. चला, 2 आहे ना ह्याला कर, रश्श्याला कर आणि 3 मला फ्रायला कर. 2 रश्श्यासाठी आणि 3 फ्रायसाठी अशी करून घेतो पापलेट. मावशी व्यवस्थित करून देते. मला कल्ले राहू द्या सगळेच, हा फक्त तोंडाची घाण काढा, बाकी कल्ले सगळे राहू द्या. मला राहू द्या, ते दे ना काबू, एक पण नका, सगळे तसेच राहू द्या. फ्राय करायला चांगले लागतात ना ते, म्हणून ठेवतोय. लोकांना माहीत नाही कसं ते. फक्त पोटातली घाण काढायची, बाकी सगळी तसंच ठेवायचं. स्वच्छ असतो मासा एकदम आतून. अजून कट मार ना एखादा, भरून करायचा मला. हां, अजून कट मारून घेतोय. भरायला आपल्याला छान मजा येते. मग रस्सा पण खूप मस्त होतो पापलेटाचा, फ्राय पण खूप छान होतो आणि रस्सा पण छान होतो. हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, आलं हे सर्व बारीक वाटण तयार करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण आधी मॅरिनेट केलेलं आहे पापलेट व्यवस्थित, त्याच्यामध्ये आगळ आणि हळद लावून जवळपास तासभर ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये चांगलं मुरल्यानंतर त्याला एक वेगळी चव येणार आहे. त्याच्यानंतर आपण आपलं जे वाटण तयार करून घेतलं ते छान व्यवस्थित स्टफिंगमध्ये जिथे जिथे चिरा पाडल्या त्या चिरा आणि जिथे जिथे जागा दिसेल तिथे तिथे भरून घ्यायचं आहे. हे जे वाटण आहे त्यामुळे आपल्याला एक वेगळी चव मिळणार आहे. जिथे जिथे चिरा दिसतात तिथे आणि तोंडाचा पुढचा भाग जो आहे त्यामध्ये एक छान व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. हे जे आता मिश्रण उरलं आहे त्याच्यामध्येच आपण खोबरं, उकडलेला टोमॅटो यामध्ये घालून घेतो. व्यवस्थित मसाला तयार करून घ्यायचा आहे. पापलेट एका बाजूने छान व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर ती हळूवाररित्या पलटायची आहे, कारण हा भरलेला पापलेट आहे, हा जास्त नाजूक असतो, त्यामुळे हा हलक्या हाताने छान पलटायचा असतो, नाहीतर तुटण्याची शक्यता खूप जास्त असते. दुसऱ्या बाजूला आपण पापलेटचा रस्सा बनवून घेतोय. त्यासाठी आपण फोडणीसाठी तेल घेतलंय, लाल तिखट, गरम मसाला आणि जे आपलं संपूर्ण वाटण होतं ते आपण व्यवस्थित आता फ्राय करून घेतोय. कारण एकदा छान व्यवस्थित फ्राय झालं एकजीव तर मग आपण पाणी ॲड करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्या पापलेटाचे जे छोटे छोटे पीस होते व्यवस्थित कट केलेले ते आपण टाकून घ्यायचे आणि छान 15 ते 20 मिनटं छान उकळी येऊन द्यायची आहे. मस्तपैकी फ्राय केलेला पापलेट छान मस्तपैकी दिसतोय. थोडासा तुटलाय माझ्याकडून आज रेसिपी, कारण हा छोटा पापलेट आहे. आणि आपला रस्सा तयार होतोय मस्तपैकी गरमागरम रस्सा. बाहेर हलकासा पाऊस चालू आहे अजून.